नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दसरा दिवाळी म्हणली की हौस आलीच आणि आयुष्यातली सगळ्यात मोठी हौस म्हणजे कार घेणं. मिडल क्लास व्यक्ती असो, त्याचं एकच स्वप्न असतं की आयुष्यात आपल्याकडे एक तरी फोर व्हीलर हवी. सेकंड हँड फोर व्हीलर ही चांगल्या क्वालिटीची आणि आपल्या रेटला परवडणारी कुठे मिळते, याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोल्हापूरमध्ये आलाय आणि चांगल्या चांगल्या वस्तू बघितल्या नाहीत असं होऊ शकत नाही. तर आज आपण आलो आहोत इलाइट cars इथं. इथं मिळतात स्वस्त आणि मस्त अशा फोर व्हीलर. तर बघूया या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या कोणत्या cars बघणार आहोत आणि त्यावरती काय काय ऑफर्स आहेत.
नमस्कार, इलाइट कार्समध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपल्याकडे सर्व कंपन्यांच्या cars उपलब्ध आहेत. तसेच आपल्याकडे लोन्स व इन्शुरन्सची सुद्धा सेवा उपलब्ध आहे. आपल्याकडे गाडींचे सर्व आर टी ओची कामेसुद्धा केली जातात. तसेच आपल्याकडे प्री ओन सर्टिफाईड, कमी रनिंगच्या गाड्या, जेन्युइन रनिंगच्या गाड्या अवेलेबल आहेत. आपल्याकडे अवेलेबल आहे होंडा जाज. गाडीचं मॉडेल आहे दोन हजार अठराचं. गाडी टॉप मॉडेल आहे. गाडीला अलॉय व्हील, चारी टायर्स न्यू ब्रँड. गाडी एम एच झिरो नाईनमध्ये आहे. सिंगल ओनरमध्ये अवेलेबल आहे गाडी. गाडी पूर्णपणे कंपनी मेंटेन आहे, कंपनीचाच आहे, इन्शुरन्स फुल आहे. गाडीचे कंपनीचे सुद्धा कुशन आहे तसे आहेत, न्यू ब्रँड. गाडीमध्ये auto A C, touch panel available आहे. गाडीला कंपनीच्या touch screen with reverse camera company फिटेडच आहे. दोन्ही एअरबॅग्स, गाडीच्या कंपनीच्या दोन्ही चाव्या सुद्धा अवेलेबल आहेत. आपण बघू शकताय आतून गाडीचा लुक, अगदी नवीन कार सारखा लुक आपण बघू शकताय आतून. अलॉय व्हील कंपनीचे आहेत. टायर्स सुद्धा अपोलोचे चारही न्यू ब्रँड आहेत.
ही आपल्या समोर सेलेरो आहे. दोन हजार चौदा नोव्हेंबर महिन्यातली गाडी आहे. सेलेरो सिंगल ओनर, एकतीस हजार रनिंग आहे, जेन्युइन कंपनी मेंटेन सगळी गाडी आहे. थोडेफार निगोशिएबल आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडी पूर्ण कंपनी मेंटेन आहे. Leather seat covers, new brand. गाडी ॲटोमॅटिकमध्ये, ए सी, चारी पॉवर विंडो, सेंटर लॉक, पायोनियरची स्क्रीन आहे. रूफ सुद्धा नीट अँड क्लीन आहे, बघून घेऊ शकता आपण. लेदर कुशन पाठीमागची पण बघून घेऊ शकता. कारचं लेदर कुशन पण एकदम न्यू ब्रँड आहे, बघून घेऊ शकता आपण. सेलेरो ॲटोमॅटिक मध्ये सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडं. ही गा- ही कार पण ॲटोमॅटिक आहे. या गाडीची किंमत आहे चार लाख चाळीस हजार रुपये, निगोशिएबल आहे.
कोकणातून आलो आहे, वैभववाडीवरून. इथे मला समजलं आहे गाड्या सेकंड हँड चांगल्या मिळतात. त्या संदर्भात मी बघायला आलो होतो. मला डस्टरचे ही मागणी होती, डस्टर पाहिजे होती मला. बघू आता, एक दिवाळीच्या दरम्यान गाडी घ्यायचा विचार आहे, घेऊया ना.
मारुती suzuki ची बलेनो. गाडीचं मॉडेल आहे दोन हजार बावीस. गाडीचं रनिंग आहे चौऱ्याऐंशी हजार. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये अवेलेबल आहे. या आपण आतमध्ये गाडीची पूर्ण डिटेल्स जाणून घेऊयात. गाडी अ- अगदी interior neat and clean, leather cushion, two airbags, auto climate control A C, चारी power window, center lock, electronic adjustable mirror, cushion अगदी नवीन न्यू ब्रँड आपल्या गाडीला शोभल असं बसवलेलं आहे. या कारमध्ये screen touch with reverse camera सुद्धा अवेलेबल आहे.
वॅगनार पाहिलेलं आहे. माझं नाव जॉन पापा भोरे. आम्ही इथून जात असताना दरवेळी बघत होतो आणि गाड्या वगैरे चांगल्या दिसायच्या, त्यामुळे म्हटलं आम्ही बघूया. पूर्वीपासून गाडी घेण्याची इच्छा आहे, त्यामुळे म्हटलं एक या दिवाळीच्या सणानिमित्त गाडी एक घेऊया. इथं आल्यानंतर इथून त्यांनी चांगल्या प्रकारे माहिती दिली गाडीबद्दल आणि त्या माहितीबद्दल आम्हाला पण समाधान वाटलं. ह्या दिवाळी पाडव्यापर्यंत घ्यायचा विचार.
मित्रांनो, इलाइट कार्सचे ओनर अभिजित सुतार सर आपल्यासोबत आहेत आणि त्यांना मी काही प्रश्न विचारू इच्छितो. पहिली गोष्ट म्हणजे मला सांगा की सर, हा बिझनेस करण्याचा प्लॅन तुमच्या डोक्यात कुठून आला?
लहानपणापासून गाड्यांमधली आवड होती. अ, त्यामध्ये दोन हजार नऊपासून मी या बिझनेसमध्ये आहे. दोन हजार नऊपासून दोन एक दहा वर्ष मी एका मोठ्या कंपनीमध्ये as a used car manager म्हणून काम पण केलेलं आहे. आणि त्यानंतर रिसेंटली आत्ता मी अ, स्वतःचं यूज कारचं जे काउंटर आहे ते स्वतः इथं चालू केलेलं आहे.
ओके. तर मला एक प्रश्न पडतोय की आता इलेक्ट्रिक कार पण आलेले आहेत बाजारात, तर त्यामुळे या बिझनेसला काही परिणाम?
नाही, इलेक्ट्रिक cars नवीन ज्या बाजारात आले त्याचं कॉस्टिंग फार आहे, जे सध्या अफोर्डेबल सार सर्वसामान्यांना नाही आहे. आणि used car dealership, used car हा कन्सेप्ट असा आहे जो सर्वसामान्य लोकांना अफोर्डेबल कन्सेप्ट आहे, ज्यामध्ये अतिशय कमी बजेटमध्ये आम्ही म्हणजे जवळपास तुम्हाला पटणार नाही एक लाखापासून किंवा पन्नास हजारपासून पण यूज कार घेण्याचं स्वप्न किंवा कार घेण्याचं स्वप्न लोकांचं हे आम्ही ह्या माध्यमातून पूर्ण करतो.
ओके. तर मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण हा इथं येऊन व्हिडिओ बनवला, माहिती दिली, पण जरी उद्या मला कार घ्यायची असेल तर मी तुमच्याकडूनच का घ्यावी?
अ, सर, आपल्याकडे एक बेस्ट आम्ही ट्रस्टवरती डीलरशिप हे कॅम्पेन आम्ही आता राबवतोय ब- बरीच दिवस झाले. अ, त्यामध्ये अ, जवळपास अ, जी काही यूज कार आहे ती जवळपास थ्री हंड्रेड चेक पॉईंट्सने चेक केली जाते. ती मी स्वतः असतील किंवा माझे ऑफिस कलिग्ज असतील त्यांच्याकडनं ती गाडी चेक करूनच मी इथं माझ्या इथं ती विक्रीसाठी ठेवतो. त्यामुळे ही ट्रस्टवर्दी डीलरशिप आहे असं मला वाटतंय. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी माझ्याकडनं अ, किंवा इलाइट कार्समधून गाडी घ्यावी असं मला त्या संदर्भात सांगावं वाटतं.
ओके. मला अजून एक प्रश्न इथं पडतोय की समजा आता माझी कार आहे आणि ती मला विकायची आहे, तर मी ती कार तुमच्या इथं येऊन तुम्ही मला पैसे देता की येऊन कार इथं द्यायची असते, काय प्रोसेस असते?
नाही, त्या प्रोसेसमध्ये कसं आहे, पार्क अँड सेलचं आपलं ऑफिस आहे. तुम्ही इथं गाडी पार्क केली अ, करू शकता. त्यामध्ये येणाऱ्या ग्राहकांना त्याच्या ती गाडी मी तुमची पूर्ण गाडी चेक करून त्यामध्ये समजा काही त्रुटी असतील त्या त्या मी तुम्हाला सांगून त्या दुरुस्त करून घेऊन ती गाडी माझ्या इथे विकायला ठेवेन आणि नक्कीच चांगल्या किमतीमध्ये ती गाडी तुम तुम्हाला मी तुमची विकून देईन त्याच्यामध्ये.
मला ही प्रोसेस माहीत नव्हती, त्याबद्दल हा प्रश्न विचारला आणि जे लोक नवीन गाडी घेणार किंवा बघत असतील व्हिडिओ त्यांनाही यातून त्यांची शंका क्लिअर झाली असेल. तर म्हणजे आता मला एक सांगा की मिडल क्लास लोक मॅक्झिमम सेकंड हँड गाड्या घेतात, ज्यांच्याकडं फायनान्शियली स्टेबिलिटी आहे ते लोक नवीनच घेतात. तर जेव्हा लोक गाड्या घ्यायला येतात त्यावेळी त्यांच्या काय अपेक्षा असतात आणि तुमच्या म्हणजे तुम्ही त्यांच्या कशा फुलफिल करता?
अ, गाडी घेताना जनरली नॉन ॲक्सिडेंटल गाडी असावी, अ, कमी चाललेली असावी अशी लोकांची अपेक्षा असते आणि त्या जवळपास सगळ्याच लोकांच्या अपेक्षा आम्ही पूर्ण करण्याचा इथं प्रयत्न करतो. शंभर टक्के आपल्याकडे नॉन ॲक्सिडेंटल गाडी मिळते. Genuine car, company maintain, first किंवा सेकंड ओनरमध्येच असलेली अशा गाड्या आम्ही इथं विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत.
तर माझ्या ग्राहकांना मी सांगू इच्छितो, आता दिवाळी आहे तर काय स्पेशल ऑफर वगैरे काय?
या दिवाळीमध्ये पाडव्यापर्यंत किंवा पाडव्यानंतर भाऊबीजेपर्यंत तुम्ही जर गाडी बुकिंग करून अ, किंवा डिलिव्हरी घेत असाल तर तुम्हाला एक हमखास गिफ्ट इथं मी ऑफर करत आहे.
तर मित्रांनो, असे आपल्यासोबत होते अभिजित सुतार सर आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी सरांना इथं एक रिक्वेस्ट करतो की सरांनी आपला पत्ता आणि फोन नंबर आपल्या ग्राहकांना सांगा.
अ, डिलाईट आपल्या डीलरशिपचं जे नाव आहे ते इलाईट cars आहे. I R बीचा जो मार्केट यार्ड जवळचा टोल नाका आहे, जो आता सध्या बंद आहे, त्याच्या शेजारीच आपलं हे काउंटर आहे किंवा आपलं शोरूम आहे, यूज कारचं शोरूम आहे. तुम्ही नव्वद एकोणपन्नास त्र्याहत्तर एकाहत्तर चौऱ्याहत्तर किंवा शहाऐंशी डबल झिरो तेरा एकाहत्तर चौऱ्याहत्तर या नंबरला देखील कॉल करू शकता.
व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या ठिकाणी नव्या व्हिडिओमध्ये.